बातमी क्रिकेट विश्वातील. अर्शदीप सिंगने रचला इतिहास, ठरला नंबर एक गोलंदाज. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. ईडन गार्डन्सच्या मैदानात रंगलेल्या इंग्लंड विरुद्धच्या सामन्यातील पहिल्याच षटकातील तिसऱ्या चेंडूवर अर्शदीप सिंग याने इंग्लंडला फिल सॉल्टच्या रूपात पहिला धक्का दिला. इंग्लंडच्या या स्फोटक फलंदाजाला त्याने खातेही उघडू दिले नाही. या विकेटसह त्याने आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये भारताकडून सर्वाधिक विकेट्स मिळवणाऱ्या फिरकीपटू युजवेंद्र चहलची बरोबरी केली. युजवेंद्र चहलच्या खात्यात शहाण्णव विकेट्स जमा आहेत. अर्शदीपनं आपल्या दुसऱ्या षटकात सलामीवीर बेन डकेट याला माघारी धाडले अन तो आता आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये भारताकडून सर्वाधिक विकेट्स घेणारा पहिला गोलंदाज ठरला. युजवेंद्र चहलपेक्षा कमी सामन्यात त्याने हा पल्ला गाठला आहे. अर्शदीप सिंगने केवळ एकसष्ट सामन्यात सत्त्याण्णव बळी घेतले आहे, तर चहलने ऐंशी टी ट्वेंटीत शहाण्णव बळी आपल्या नावावर केले होते. अर्शदीप सिंग आता टी ट्वेंटीमध्ये भारतासाठी सर्वाधिक विकेट्स घेणारा खेळाडू ठरला आहे. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.